वोट चोर गद्दी छोड नावाचा नारा यापूर्वीच काँग्रेसने दिलेला आहे. त्यामुळे आमचा निर्वाणीचा इशारा काय आहे आणि मतदार याद्या आणि मतदानाची चोरी हा राजकीय मुद्दा देशभरामध्ये काँग्रेसने केल्यानंतर आता इतर पक्षही जर समांतर स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवत असतील तर तो त्यांचा त्या ठिकाणी असणारा अधिकार आहे. राहता राहिला निवडणुका होणे होऊ न देणे ही असणारी लोकशाही प्रक्रियेतली असणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेच्या अनुषंगानं आम्ही बोलण्याच्या पूर्वी निवडणूक आयोगाचा कारभार हा वटणीवर आपल्याला सगळ्यांना मिळून आणला पाहिजे. त्यामुळे तो आणण्याकरता आपण सर्वांनी मिळून आपण कशा पद्धतीने उठाव करतो, संघर्ष करतो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
घेऊन टाका आणि हे बोगस मतदान काढल्यानंतरच निवडणूक घ्या.
निवडणूक आयोगाकडे आम्ही वारंवार गेलेलो आहे, निवडणूक आयोगाकडे वारंवार चर्चा झालेली आहे. निवडणूक आयोगाजवळ डिजिटल वोटर लिस्टच्या अनुषंगानं त्यांच्याजवळ त्याचा पासवर्ड आहे, त्याचा त्यांच्याजवळ युजर नेम आहे आणि निवडणूक आयोग एका दिवसात, काही मिनिटात, काही सेकंदात हा संपूर्ण महाराष्ट्राचं वोट चोरी जी आहे ती पकडू शकतो. त्यांच्याजवळ तशा प्रकारचा ॲक्सेस आहे आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ए आय पण त्यांच्या मदतीला आहे आणि मुळातच जे सॉफ्टवेअर आहे निवडणूक आयोगाचं हे या अनुषंगानं डाटा देणारं सॉफ्टवेअर त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांना जर हे करायचं आहे तर ते करण्याकरता त्यांना काही क्षणच लागेल. मात्र मुळात निवडणूक आयोग जे आहे हे कुठेतरी हे कठपुतली हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारची झालेली आहे. हाच राहुल गांधीचा आणि काँग्रेसचा मूळ आरोप आहे. त्यामुळे त्यांना निवडणुका ह्या फ्री अँड फेअरली घ्यायच्या नाही, हाच मुळात असणारा आमचा आक्षेप आहे आणि या आक्षेपाला निवडणूक आयोगाने ताबडतोबीनं उत्तर द्यावं. मागच्या वेळेस राहुल गांधींनी दुसरी पत्रकार परिषद घेतल्यानंतर सांगितलं होतं की निवडणूक आयोगानं सात दिवसाच्या आत आपला जे उत्तर आहे ते द्यावं आणि सात दिवसात जर त्यांनी दिलं नाही तर याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग चोर आहे. शेतकरी उपाशी आणि सत्ताधारी आमदार तुपाशी अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती या डिफेंडरच्या माध्यमातून जुने जे आमदार होते त्यांना हे एकवीस डिफेंडर दिलेले आहेत, तर जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्यांना पाच पाच कोटी रुपये दिलेले आहेत. त्यामुळे दोनशे सत्तर कोटींची खैरात तिथे वाटण्यात आलेली आहे. एकवीस डिफेंडरचा भ्रष्टाचार तो झालेला तो वेगळाच आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कपाळाला या दिवाळीच्या निमित्तानं वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत हे मात्र खरं आहे. आणि या सरकारची शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची कुठलीही भूमिका नाही. पॅकेज जे आहे ते मोदी येणार होते म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश निर्माण होऊ नये म्हणून केलेली ती बोळवण होती. असं कुठलंही पॅकेज जे आहे हे जाहीर केलेलं पॅकेज हे अस्तित्वातच नाही, त्यामुळे तो मिळण्याचा प्रश्नच नाही. तर दुसरीकडे शक्ती महापीठ नावाचा एक्क्या अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा हा रस्ता केला जातो आहे. त्यामुळे हे सरकार कोणाच्या घरी पाणी भरत आहे आणि सरकार कोणासाठी कार्यरत आहे हे आकडेवारी ही अत्यंत बोलकी आहे. शेतकऱ्यांची थट्टा ही या सरकारने लावलेली आहे आणि ही दिवाळी शेतकऱ्यांकरता, बहुजनांकरता काळी दिवाळी ही सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेली आहे. त्यामुळे ही दिवाळी आसमानी आणि सुलतानी अशा संकटामुळे, देवेंद्र फडणवीसच्या सुलतानामुळे ही दिवाळी काळी झालेली आहे, हे दुःखद अंतकरणाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. काँग्रेसचा पंतप्रधान राहुलजींना करण्याच्या अनुषंगानं मित्रपक्षांची जी भावना आहे ही अत्यंत स्वागतार्ह आहे. मात्र राहुलजींचे काय मत आहे? राहुलजींचं मत आहे की या देशामध्ये गुन्ह्यागोविंदांनी सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, भाषांचे लोक एकत्र गुन्ह्यागोविंदांनी नांदावे आणि संविधानाला अभिप्रेत असणारा देश निर्माण व्हावा, ही राहुल गांधींची भावना आहे आणि या भावनेतून राहुल गांधी हे कार्यरत आहे. त्यामुळे या देशाचा पंतप्रधान होण्याकरता नव्हे तर सामाजिक न्यायाची भूमिका ही घेऊन राहुल गांधी राजकारण करत आहे. ती न्यायाची भूमिका ही मित्रपक्षांनी समजून घेतली पाहिजे, ही देखील आमची काँग्रेस पक्षाची असणारी अपेक्षा आहे.